पूर्णा सहकारी साखर कारखान्याची 47वी महाअधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता वार्षिक सर्वसाधारण सभेला सुरुवात झाली. सभेचे प्रास्ताविक कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनीलराव कदम यांनी केले. कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री दांडेवकर साहेब यांनी विषयपत्रिकेप्रमाणे एक एक विषय सभेपुढे मांडला. त्या सर्व विषयांना सभेने मान्यता दिली.
सादर केलेला अहवाल स्वीकारणे व त्याची नोंद घेणे. हा अहवाल पान क्रमांक 6 ते पान क्रमांक 17 पर आहे. विनंती आहे की या विषयाला मान्यता द्यावी. मंजूर लिहू की नामंजूर? मंजूर.
यावेळी कारखान्याचे अध्यक्ष दांडेवकर साहेब यांनी ऊस गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करायचे असेल तर शेतकऱ्यांनी आपला ऊस पूर्णा सहकारी साखर कारखान्यालाच देण्याचे आवाहन केले. येणाऱ्या काळात ऊस उत्पादन वाढवण्यासाठी AI, कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचा उपयोग शेतकऱ्यांनी करावा. त्यासाठी कारखान्यामार्फत राबविण्यात येणाऱ्या ऊस विकास योजनेमध्ये सभासदांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन दांडेवकर साहेब यांनी केले.
विषय झाले, चर्चाही झाल्या, पण AI, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता ही अनेक क्षेत्रामध्ये यापूर्वीच आलेली आहे. मेडिकल क्षेत्रात आली, इंजिनिअरिंगमध्ये आली, फॅक्टरीमध्ये आली, माणसासारखं काम करणारे रोबोट आले, कलर देणारे रोबोट आले. शेतीमध्ये आता AI तंत्रज्ञान आपल्याकडं भारतामध्ये तरी या वर्षभरामध्ये सुरू होते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग एवढाच आहे की पाणी केव्हा द्यावं, खत किती द्यावं, ऊसावर काही आजार आला तर त्याचा निरोप येतो, औषध कोणतं द्यावं याचाही निरोप येतो. जरी ही शेती परवडत नसली तरी आता नव्या पद्धतीनं शेती करून मला असं वाटतं की थोडी परवडेल. AIचे आम्ही जे रिझल्ट पाहिले, एकरी 150 टन ऊस मी नजरेने पाहिलाय. आपल्यापैकी अनेक शेतकरी सुद्धा बारामती आणि केव्हीकेला जाऊन पाहिलेले आहेत. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्याला शक्य आहे यावर्षी AI तंत्रज्ञान स्वीकारा.
यावेळी वसमत तालुक्याचे लाडके आमदार राजूभैया नवघरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शेती व ऊस विकास उपसमितीचे अध्यक्ष शहाजीराव देसाई यांनी केले.
आज आपल्या इथं विविध विषयावर चर्चा झाली. साहेब, मागच्याही कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळेस आपला विधानसभेची निवडणूक लागली होती आणि त्याही वेळेस आपली सभासदांची बैठक होती. त्याही वेळेस आम्ही तुम्हाला विरोध करण्यासाठी इथं उभं टाकलो नव्हतो. त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आज खऱ्या अर्थानं इथं उभं आहे. फक्त आपण जे काही नवीन प्रकल्प मान्य करत होतो, आज तुम्ही सगळेच मला आग्रहानं म्हणत होते की आपण बोला आमदार साहेब. मी त्याही वेळेस त्यांना म्हणलं की मला बोलायचं होतं, पण मागच्या तीन टर्ममध्ये मी पूर्णा सहकारी साखर कारखान्याला तुमचा प्रमुख प्रचारक म्हणून आणि चार विधानसभेला तुमचा प्रमुख प्रचारक म्हणून तिथं उभा होतो आणि त्याही वेळेस मला सांगितलं की आम्हाला तुमच्या या तिन्ही प्रकल्पाच्या विरोधात बोलायचं नव्हतं, आम्हाला त्याच्यावरलं फक्त कर्जाची रक्कम खूप मोठ्या प्रमाणावर व्हावी त्या संदर्भामध्ये मी बोलायसाठी उभं टाकलो होतो. पण यावेळेस तुम्ही साहेब, आम्ही तुमचे कार्यकर्ते म्हणून काम केले, त्यावेळेस तुम्ही आम्हाला म्हणले बोलू नका आणि आज बोला म्हणले. मला एक वर्ष मनात राहिलं होतं, आज स्पष्टीकरण द्यायचं होतं म्हणून मी तुम्हाला बिलकुल तुम्ही सभासद म्हणून 4-20 वर्ष आम्ही सगळ्याला सांगत फिरलो की पूर्णा सहकारी साखर कारखाना, जयप्रकाश दांडेगावकर साहेब, आलेगावकर साहेब, तुम्हाला सुद्धा सांगितलं, तुम्ही मामा मला विरोधात यायचे त्याच्या, तुम्हालाही सांगितलं प्रकाश ढोणे साहेबांना, आलेगावकर साहेबांना की मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असलो तरी सुद्धा सभासदांच्या हिताचं काम हे दांडेगावकर साहेबांच्या माध्यमातून होत असते.
यावेळी माजी मंत्री गणेशराव दुधगावकर, माजी आमदार पंडितराव देशमुख, वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, ज्येष्ठ सभासद भगवानराव आलेगावकर, महाराष्ट्र राज्य बँकेचे प्रादेशिक व्यवस्थापक श्री बेडसे व बँक स्थायी अधिकारी श्री राऊत, कारखान्याचे सर्व संचालक, सभासद, कार्यकारी संचालक श्री के. पी. अकुसकर व सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात सभा संपन्न झाली. सभेच्या शेवटी राष्ट्रगीत घेण्यात आले, तर आभार प्रदर्शन शहाजीराव देसाई यांनी केले. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.